मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. दहिवडी येथील चैतन्य करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, सैन्य आणि पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र यांचा एकोणीसावा वर्धापन दिन बुधवार सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विविध सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रमांनी उत्साहात साजरा झाला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी आठ ते अकरा या वेळेत शांतिकर्म, सरस्वती याग, चंडी याग आणि रुद्र याग या धार्मिक विधींनी झाली. पुरोहित आनंद कुलकर्णी, छोटू काका यांच्या मार्गदर्शनाखाली हा धार्मिक सोहळा पार पडलाय. यानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. निरामय हॉस्पिटल वडूज आणि भारती विद्यापीठ पुणे यांच्या सहकार्याने नेत्र तपासणी, रक्तदान, शुगर, हार्ट रोग आणि इतर आजारांची तपासणी करण्यात आली. डॉक्टर अमित पाटील आणि डॉक्टर खरात यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर यशस्वी झाले. तसेच आयुष ब्लड बँक वडूज यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिर झाले असून अडुसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केले. संचालक संदीप खरे सर आणि त्यांच्या पत्नी सारिका खाडे मॅडम यांनी स्वतः रक्तदान करून सामाजिक आदर्श घालून दिला. कार्यक्रमात चैतन्य अकॅडमीच्या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार, पत्रकार दिनानिमित्त माण खटाव तालुक्यातील पंचावन्न पत्रकारांचा गौरव तसेच नव्याने नियुक्त अधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, व्याख्यान, मान्यवरांची मनोगते आणि सर्वांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले. दुपारनंतर विद्यार्थ्यांचे स्नेह संमेलन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण आनंदी झाले. या प्रसंगी चैतन्य माणदेश भूषण पुरस्कार विविध क्षेत्रांतील मान्यवरांना प्रदान करण्यात आले. सामाजिक, आध्यात्मिक सहकार, कायदा, व्यसनमुक्ती, शिक्षण, आरोग्य, प्रशासन, क्रीडा, पत्रकारिता, उद्योग, आदर्श सरपंच, आदर्श युवक, पर्यावरण, कृषी आणि गुणवंत विद्यार्थी अशा अनेक क्षेत्रांमधील उल्लेखनीय कामगिरीबद्दल माणदेशातील रत्नांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, पत्रकार बांधव, विद्यार्थी, पालक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चैतन्य करिअर अकॅडमी ही समाजाभिमुख आणि अग्रेसर संस्था म्हणून पुन्हा एकदा अधोरेखित झाली. सूत्रसंचालन आप्पासाहेब गायकवाड आणि इंद्रायणी मस्के मॅडम यांनी केले. प्रास्ताविक ॲडव्होकेट संतोष खाडे सर यांनी तर आभार प्रदर्शन अश्विनी खाडे यांनी केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.